मार्केट यार्ड येथील मित्रनगर सर्व्हिस रोड जवळ उड्डाणपुलाच्या कामासाठी खोदण्यात आलेल्या अर्धवट कामाच्या बाजूला असलेल्या लोखंडी बॅरिकेड दुचाकीवर पडून एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. राम शशिकांत तळभंडारे, वय 34, राहणार धाकटा राजवाडा, Solapur असे जखमी झालेल्या युवकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 10 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास मित्रनगर शेळगी रोडकडे दुचाकीवरून जात असताना मार्केट यार्ड समोरील मित्रनगर सर्व्हिस रोडवर रस्त्याच्या बाजूला लावण्यात आलेल्या अर्धवट उड्डाणपुलाच्या खोदकामाच्या बाजूला लावण्यात आलेल्या लोखंडी बॅरिकेड अचानक दुचाकीवर पडल्याने दुचाकीवरील युवक हा खाली पडून जखमी झालाय. जखमी झालेल्या युवकास उपचाराकरिता सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेले असून उपचार सुरू आहे. सदरील घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आलेली असून उड्डाणपुलाच्या नावाने खोदण्यात आलेला मोठा खड्डा मित्रनगर शेळगी तसेच दहिटणे भागातील नागरिकांच्या जीवावर बेतलं असून उड्डाणपुलासाठी खोदलेला खड्डा हा जीवघेणा ठरत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.